आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील माझी भूमिका व्यक्त केलेली आहे काल माननीय अध्यक्ष महोदयांच्याकडे जाऊन मी स्वतः दिलगिरी व्यक्त केली होती आणि माननीय अध्यक्ष साहेबांना मी विनंती केली होती या आमच्या सहकाऱ्यांच्याकडून चूक झालेली आहे त्यांना सक्त ताकीद आम्हाला जी काही तुमची काही कारवाई असेल ते करा आणि त्यामुळं त्यांच्या अधिकारातला हा विषय आहे रात्री उशिरा त्यांच्यावरती एफ आय आर दाखल झालेला आहे शेवटी कायदा सर्वश्रेष्ठ आहे विधानसभेचे अध्यक्ष आणि विधान परिषदेचे सभापती हे सर्वोच्च आहेत त्यामुळे त्यांनी जी भूमिका घेतलेली आहे त्याच्यावरती आमचं कुठलंच मत नाही आम्ही कायद्याला मानणारे कार्यकर्ते आहोत त्यामुळे आम्ही जी कारवाई झालेली आहे त्याला आम्ही कोर्टामध्ये आम्ही सामोर जाऊ अरे तुम्ही बघा ना तो का तो नितीन देशमुख माझ्या ओळखीचा कार्यकर्ता नाही आणि तो कशा पद्धतीनं खालणं एवढी सगळी गर्दी आहे आम्ही तिकडे कोपऱ्यात सगळे व्हिडिओ काढा ना जवळपास दहा पंधरा मिनिटं मी तिथं होतो आणि आमचे काही कार्यकर्ते फोटो काढत त्यांच्या बरोबर उभा होतो परत आम्ही बोलून कारण काल माझी लक्षवेधी होती काल अर्ध्या तासाची चर्चा होती अख्खा दिवस मी सभागृहात होतो परंतु कामकाजामध्ये नऊ लक्षवेधी झाल्या दहावी लक्ष माझी होती म्हणजे उद्या अर्ध्या तासाची चर्चा सकाळी मी नऊ हो ला सभागृहामध्ये आलोय तुम्ही सगळे फुटेज काढून बघा आणि अर्ध्या तासाची चर्चा झाली नाही कारण आमचे मंत्री महोदय तिथं उपस्थित नव्हते त्यामुळे मी अर्ध्या तासाची चर्चा आणि लक्षवेधी होणार नाही पट्यावर मी निघालो होतो तो प्रसंग इथं काढला तुम्ही बघितलं ती सगळी परिस्थिती त्याच्यावरती मला अजिबात काही बोलायचं नाही त्यामुळं ज्या पद्धतीनं आमच्या कार्यकर्त्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे आम्ही त्याचा आदर करतो

ये जो विधानसभा क्षेत्र है वो विधानसभा के अध्यक्ष सम्मानीय और विधान परिषद के सभापति साहब इनके अंतर्गत आता है तो वो जो डिसीजन लेंगे, उसके ऊपर तो हम कोई बात नहीं कर सकते वो आदरणीय कुर्सी पे बैठे हुए है उन्होंने जो डिसीजन लिया है उसका हम सम्मान करते हैं, और जो हमारे कार्यकर्ताओं के ऊपर जो एफ दर्ज हुई है तो हम कोर्ट में जाएंगे आज कोर्ट में आ, हमारे वकील

महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका